Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये 53 गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय नव्हते. ग्रामपंचायतला स्वतःची इमारत नव्हती. माननीय गिरीश महाजन साहेबांकडं मी याची मागणी केली आणि आमच्या ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी आम्हाला 11 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. परतूर तालुक्यात 13 ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून दिला आहे. मंठा तालुक्यात 33 ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून दिला आहे. जालना तालुक्यातली 44 गावं माझ्या मतदारसंघात आहेत. 5 गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय नव्हती. या सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि गावकऱ्यांच्या मागणीनुसार 11 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत. निविदा करून तात्काळ ही कामं सुरू करायची आहेत आणि या सुंदर इमारतीतून गावाचा स्वच्छ कारभार करायचा आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून या 53 ग्रामपंचायतीला आम्ही निधी दिलेला आहे आणि या सुसज्ज अशा ग्रामपंचायतीमधून गावाचा कारभार चांगला चालेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला 11 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे, म्हणून त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.